त्यामुळे आता मी आज सुट्टी घेतली. पण डॉक्टरांनी मात्र एक आग्रहाचं आणि सक्तीचं सांगितलं की तुम्ही किमान महिना दीड महिना तरी कायम आराम करा. अंतरवालीत गेल्यावर तुम्ही घरी कायम आराम करा. त्यामुळं आता सध्या तर आराम आहे.
बरं, खोक्याचा जो विषय आहे शिरूर कासारचा, म्हणजे तुमच्याच तालुक्यातला, तर त्याच्या प्रकरणामध्ये सुरेश धस यांनी सुद्धा राजीनामा द्यावा अशी मागणी समोर यायला लागली आणि त्यांच्यावर त्यांना सुद्धा सहआरोपी करावं अशी सुद्धा मागणी होते. काय म्हणणं तुमचं?
नाही ना, आता ते प्रकरण चालू आहे ना आता. ही आहे ना, काय म्हणते त्याला, तपास चालू आहे, पोलीस मागं आहेत, वन अधिकारी आहेत. प्रश्न कधी विचारायचा? समर्थन केल्यावर. कोणी समर्थनच करत नाही ना असल्याचं.
नाही, सहआरोपी करा म्हणतात धसला.
मी काय म्हणतो, हे प्रश्न कधी विचारायचे असते की एखाद्याने समर्थन केलेलं असल्यावर. कोणी समर्थनच करत नाही त्याचं. धरा म्हणून सांगितलं, कणाकण धरा म्हणून सांगितलं.
सुरेश धसला पण.
अरे नाही रे बाबा, आयला विचित्र कामेवर राव तुमचं.
प्रश्न तसा आहे ना की बाकीचे लोक मागणी करतात की सुरेश धसला पण सहआरोपी करा.
नाही नाही हे बघा काय असतं, अरे त्यांना त्यांना काय जातीवादाची सवय लागलेली, खुनशीपणाची सवय लागलेली. त्यांच्या याच्यावर काही केलं की लगेच दुसऱ्यावर करायचं. खुनशीपणाचे जातीवाद जिथं लय विषारीपणा असतो ना अंगात, त्यांना दुसरं काही सुचतच नाही. त्यांचा माणूस वाचवायसाठी दुसऱ्यावर आरोप करायचे. हां, त्याने काय समर्थन केलं का धसांनानी? नाही, यांनी मोर्चे काढले. म्हणजे हे काय विषारी लोक आहेत. पण मला त्यात नाही पडायचं. हां, ते ते कोण आहे नाही त्याच्यात ते तपास यंत्रणा बघत, तपास यंत्रणा बघत त्यात कोण आहे नाही आहे. आपण समर्थनच करत नाही त्या गोष्टीचं. आम्ही काय छगन भुजबळच्या विचाराचे आहेत का कशाचं समर्थन करायला? ते मिरवतो मग फोटो घेऊन फोटो. अरे या राज्यात कोणाचे कोणासंग येतं तोही बी सापडते मग आम्हाला. तुम्हाला ह्या वळणावर न्यायचं का? त्या चटके देणारा बांधवांच्या बाजूनं पहिल्याच दिवशी आम्ही उभा राहिलो आणि आज बी पहिल्याच दिवशी की त्या आरोपीवर कडक कारवाई व्हायला पाहिजे, चटके दिलेल्या बांधवाला न्याय मिळाला पाहिजे, हे पहिल्याच दिवशी सांगितलं आज सुद्धा सांगतो. विशेष करून त्या स्थानिक पोलीस स्टेशन कोणचं येतं आहे आणि जालन्याचे SP साहेबांनाही सांगतो की त्या चटके देणाऱ्या बांधवाला न्यायच मिळाला पाहिजे. गरिबाच्या लेकराला तुम्ही चटके देता म्हणजे तिथं त्याला न्याय मिळाला पाहिजे, त्याच्यावरती अन्याय झाला आहे. स्थानिक PIनं आणि SP साहेबांनी जेवढे चटके द्यायला होते, बघा बरं का, जेवढे चटके द्यायला होते ते पुरेची पुरे आरोपी केले पाहिजे आणि ही मागणी छगन भुजबळने सुद्धा केली पाहिजे. जेवढे होते तेवढे, तो हे पाहुणे आहेत म्हणून बाजू सरकायचं नाही छगन भुजबळने, कुणी असो त्याच्यात. आणि हे लक्षात मात्र स्थानिक PIने लक्षात ठेवावं आणि SP साहेबांनी सुद्धा की जेवढे होते त्या बांधवाला बिचाऱ्याला चटके द्यायला ते सगळे आरोपी झाले पाहिजेत. हो, कोणी त्याच्यातून सुटता कामा नाही. आम्ही त्या बांधवाच्या सोबत येत होतो, कधी समर्थन केलं नाही आरोपीचं, करणार सुद्धा नाही. फक्त एक गोष्ट पुन्हा लक्षात ठेवा, स्थानिक PIनं कुठेही भेदभाव न करता जेवढे होते तेवढे सगळेची सगळे, आता जे पहिल्या आरोपीला लावली कलम तीच बाकीच्यांना सुद्धा लावा, सगळ्यांना सोबत घ्या, तिथं जेवढे होते तेवढे. जर PIने थोडंफार बी मागं पुढं केलं तर एक ना एक दिवस चौकशीच्या फेऱ्यात PIला यावं लागणार. जातीवाद करायचा नाही. आणि दुसरं, राज्यात आणखी आता ही झाला मुद्दा, त्या चटके देणाऱ्या बांधवाच्या सोबत आहेत, त्यांच्या सगळे आरोपी चटके देणारे किंवा तिथं साथ देऊ लागणार, कुणी लाकडं टाकीत होतं दिसतंय त्याच्यात, कुणी जाळा लावीत होतं, कुणी त्याला आजूबाजूने संगनमत करून बघत होते सगळेजण, मग काही जण चटके देत होते, त्याच्या बाजूचे तिथं असते तर धरलं असतं, हे नका करू ते नका करू, हे सगळेजण ते चटके द्यायला होते तिथं, काय 20, 25, 30 जण होते ते, किती असतील ते आकडा माहीत नाही, ते PIनं स्थानिकनं शोधून काढावा, नाटकं करू नये, कारण सगळ्यांना सगळं कळतं, त्याच्यामुळं सगळे आरोपी करावेत, नसता एक दिवस चौकशीच्या फेऱ्यात विनाकारण जायला लागणार आहे आणि माया मी सोडित नसतो. त्यामुळे चटके देणाऱ्या बांधवाला तो न्याय मिळाला पाहिजे, ही बाजू एक पक्की.